टोमॅटोच्या सुरक्षेसाठी दोन बाउन्सर तैनात, वाराणसीतील भाजी विक्रेत्याची चर्चा सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. ट्विटर अकाउंटवरती अखिलेश यादव यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून टोमॅटोचे दर गगनाला भिडलेले पाहायला मिळत आहे. जिथे कमी दरात टोमॅटो मिळतील तिथे जाऊन खरेदी केली जात आहे, तसेच ते साठवून ठेवले जात आहेत. अशातच वाराणसीमधील एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ अखिलेश यादव यांनी शेअर केलेला आहे. संबंधित व्हिडिओची चर्चा होण्याचं कारण म्हणजे एका भाजी विक्रेत्याने टोमॅटोच्या साठ्यासाठी पहाऱ्यासाठी चक्क दोन बाउन्सर तैनात केलेले आहेत. वाराणसीच्या लंका भागातील हा व्हिडिओ आहे. इथल्या एका भाजी विक्रेत्याने टोमॅटोचा साठा सुरक्षित ठेवण्यासाठी दोन बाउन्सर तैनात केलेले आहेत. अजय फौजी असं या विक्रेत्याचं नाव असून तो समाजवादी पक्षाचा कार्यकर्ता आहे. अजय यांचं मत आहे की टोमॅटोसाठी मारामारी आणि लूटमार होत आहे, त्यामुळे त्यांनी असं केलेलं आहे. तुमच्या भागात टोमॅटोचे दर काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.